कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावामध्ये 37 वर्षीय तरुणाने एका अल्पवयीन मुलीसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवल्याने त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. संबंधित मुलीने प्रसूतीनंतर या तरुणाविरोधात फिर्याद दिली आहे. कर्नाटक सीमेलगत असणाऱ्या एका मोठ्या गावातील युनुस याने या अल्पवयीन मुलीला वारंवार धमकी देत तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. यातून ती गरोदर राहून आठवडाभरापूर्वी तिची प्रसूती झाली आहे. प्रसूतीवेळी 18 वर्षे पूर्ण असले तरी अल्पवयीन काळात जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवल्याने युनुसवर कुरुंदवाड पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.